नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलो आहे vrushchik rashi 2024. बघूया वृश्चिक राशीसाठी 2024 हे वर्ष कसं जाते ते. सर्वात प्रथम प्रेम. प्रेमाच्या बाबतीमध्ये कुठेतरी तुम्हाला निरंकुश झाल्यासारखं वाटेल, म्हणजे असं भरकटलेली अवस्था असेल आणि प्रेमामध्ये काही करण्याची इच्छा तुमची असणार आहे. जोडीदारासाठी काहीतरी करून दाखवायला पाहिजे हा मानस ठेवून तुम्ही यावर्षी चालणार आहात. कदाचित जोडीदार तुमच्यावर नाराज होऊ शकतो, परंतु सामंजस्य तुमचं चांगलं राहणार आहे. प्रेम तुमचं परिपक्व होणार आहे. कुठेतरी एक मॅच्युरिटी ज्याला आपण बोलतो ती तुमच्या प्रेमामध्ये येणार आहे. रोमॅन्टिक असं वर्ष आहे. 23 एप्रिल ते 1 जून हे 2-3 महिने सोडले तर इतर महिने हे तुमच्या प्रेमासाठी अतिशय उत्तम आहेत. जोडीदाराला तुम्हाला ह्या 3 महिन्यामध्ये कुठेतरी तुम्हाला जोडीदाराला त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला मानसिक ताणतणाव जाणवू शकतो. एकमेकांपासून दुरावा होण्याची ही स्थिती निर्माण होऊ शकते. दुसरं असं की प्रेमामध्ये तुम्ही पूर्णपणे अपशब्द किंवा वाद टाळायचे, कुठेही जास्त आर्ग्युमेंट करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा नात्यांमध्ये तुम्ही नुकसान करून बसाल. मार्च, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये तुमचं प्रेम हे वाढणार आहे. एकमेकांबरोबर तुमचे विवाह होऊ शकतात, उत्तरार्धामध्ये विवाह होऊ शकतात. त्या अनुषंगाने तुम्ही प्रेमामध्ये प्रयत्न करू शकता. आता पाहूया करिअर. करिअरच्या बाबतीमध्ये बघितलं तर संमिश्र असा काळ आहे. खूप मेहनत आहे परंतु स्थिरता आहे. नोकरीमध्ये तुम्ही जिथे आहात तिथेच राहणे पसंत करणार आहात. नोकरी सोडण्याच्या भानगडीत तुम्ही पडणार नाही आहेत किंवा नोकरी बदलण्याचा विचार जरी आला तरी कदाचित तो तुम्ही टाळणार आहात. परंतु आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जरी तुम्ही नोकरी बदलली तरी त्याही नोकरीत तुम्ही पुन्हा स्थिर पाहाल स्वतःला, कारण नोकरी ही तुमची कायम आहे, नोकरीमध्ये त्रास होणार नाही. 1 मे नंतर कदाचित तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार मनामध्ये येऊ शकतो आणि त्या पिरियडमध्ये तुम्ही नोकरी बदल करू पण शकता. त्याच्यातून तुम्हाला उत्तम यश मिळणार आहे, उत्तम पद मिळणार आहे, अधिकार प्राप्ती होणार आहे, आर्थिक वाढसुद्धा होणार आहे. तुमचे जे विरोधक असतील ते कुठेतरी नष्ट होताना दिसणार आहेत. एप्रिलनंतर मोठे पद मिळेल तुम्हाला. अर्थात सरकारी तुम्ही जर कार्यक्षेत्रात असाल तर त्या सरकारी कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला प्रमोशन, पगारवाढ मिळण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. ऑगस्टमध्ये उत्तम परिणाम तुम्हाला नोकरी धंद्यामध्ये दिसणार आहे. आता पाहूया शिक्षण. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणाल तर हे वर्ष अतिशय सुंदर असं वर्ष आहे. खूप छान एकाग्रता, मनाची एकाग्रता घेऊन आलेलं हे वर्ष आहे. त्या अनुषंगाने सर्व गोचर ग्रहस्थिती आहे. बुद्धीला तेज देणारं हे वर्ष आहे. नवीन विचार तुम्ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये करू शकता. शिक्षणामध्ये तुम्ही प्रामाणिक राहणार आहात. यावर्षी चांगले वाचाल, सदृढ विचार तुमचे होणार आहेत.
तुमची समजण्याची क्षमता वाढणार आहे, लवकर डोक्यात लक्षात राहणार आहे, बुद्धिमत्तेचा कुठेतरी तुम्हाला विकास झालेला दिसणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही त्या विकासासाठी प्रयत्नसुद्धा करणार आहात, तेवढी मेहनतही करणार आहात. स्मरणशक्तीमध्ये तुमच्या कुठेतरी वाढ झालेली दिसणार आहे आणि त्यामुळे अभ्यासामध्ये तुम्हाला यश संपादन होणार आहे. तुम्ही जे विषय अभ्यासात असाल त्या अभ्यासामध्ये तुम्हाला विषयांमध्ये बरेचसे पुढे जाण्याचे योग येतात. अधूनमधून कुठेतरी तुम्हाला वाटेल की मन हे भटकत आहे, परंतु भटकू देऊ नका की जेणेकरून तुमचं अभ्यासावरचं लक्ष उडेल. स्पर्धा परीक्षेसाठी संमिश्र असा काळ आहे, परंतु जर तुम्ही यावर्षी स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा मेहनत केली, कारण तुमच्या मनाची एकाग्रता यावर्षी अतिशय चांगली राहणार आहे, त्यामुळे स्मरणशक्तीमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही प्रयत्न केला तर त्या स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला यावर्षी सुद्धा यश येऊ शकतात. मे ते ऑक्टोबर स्पर्धा परीक्षा यश आहे, निवड तुमची उच्च ठिकाणी होऊ शकते, चांगल्या दर्जाची नोकरी तुम्हाला या ठिकाणी सरकारी लागू शकते. एक लक्षात ठेवा फक्त की प्रयत्न हे तुम्हाला यावर्षी जास्त करावे लागू शकतात आणि त्या प्रयत्नांना यश मिळू शकतं. शिक्षणामध्ये जी मंडळी विदेशात जाण्याचे विचार करत असतील तर ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. आता पाहूया आर्थिक परिस्थिती काय सांगते ती. उत्तम वर्ष आहे, सुरुवातीलाच भरपूर फायदा घेऊन आलेलं वर्ष आहे. थोडीशी स्थिरतासुद्धा आहे, थोड्याशा अडचणी आहेत परंतु फायदा जास्त आहे. मनी मॅनेजमेंट तुम्हाला यावर्षी पूर्णपणे करायला लागू शकते. कुठेही पैशाचं नियंत्रण तुम्ही अनियंत्रित पैसा वापरू नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक चिंता सतावू शकते, आव्हानं येऊ शकतात. यशस्वी व्हाल कारण प्रयत्न तुम्ही करणार आहात यावर्षी आर्थिक बाबतीमध्ये बऱ्यापैकी, आणि त्यामुळे कुठेतरी तुमच्या आर्थिक जी सुबत्ता असेल तुम्हाला लाभणार आहे. आता पाहूया मित्रांनो परिवार. मध्यम असं वर्ष आहे, संमिश्र आहे, थोडेफार चढ उतार वगैरे आहेत. कुटुंबासाठी कदाचित तुमच्यासाठी यावर्षी वेळ नसेल की जेणेकरून तुम्ही कुटुंबाला एक चांगली वेळ देऊन कुटुंबामध्ये राहू शकता, कारण तुम्ही कामामध्ये व्यस्त असणार आहेत. कुटुंबामध्ये समरसता तुमच्या राहील, परंतु तुम्ही त्या ठिकाणी नसणार आहात. कुटुंबातील सामंजस्य हे अतिशय चांगलं राहणार आहे. थोडंसं कुठेतरी आईला आजारपण येण्याचे चान्सेस आहेत, त्यांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात, त्यांना कुठेतरी हॉस्पिटलाइज वगैरे केलं जाण्याचे योग आहेत, त्यामुळे आर्थिक खर्च आईंच्या आजारावर तुम्हाला करावा लागू शकतो. फेब्रुवारी ते मार्च महिन्यात तुम्ही तुमच्या भावाला किंवा बहिणीला मदत करू शकता किंवा करावी लागेल, कारण की त्यांच्या कदाचित आजारपण उद्भवू शकतात, त्यांना तुमचा आर्थिक जो मदत असेल तुमच्याकडून ती अपेक्षित आहे आणि ती तुम्ही करणं तुमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य तुम्हाला यावर्षी पार पाडावं लागेल. ऑगस्टनंतर कुटुंबामध्ये उत्तरार्धामध्ये अतिशय आनंदी आनंद असा योग होत आहेत, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. संततीच्या बाबतीत जर विचार केला आपण तर संतती तुम्हाला असं जाणवेल की कुठेतरी तुमची संतती ही मनमोजी झालेली आहे, तुमच्या आवाक्याच्या किंवा ऐकण्याच्या पलीकडे चाललेली आहे. शिक्षणापासून कुठेतरी दूर जाताना तुमची संतती तुम्हाला दिसेल. इतर गोष्टीमध्ये त्यांचं मन कदाचित लागलेलं दिसेल. त्यामुळे या पर्टिक्युलर पिरियडमध्ये तुमच्या मार्गदर्शनाची गरज त्यांना आहे. संततीला कुठेही आउट ऑफ कंट्रोल सोडू नका, अन्यथा त्यांचं मन भटकून अभ्यासाकडे त्यांना अपयश येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत. दुसरं असं की त्यांची जी संगत आहे ती संगती काय आहे, वाईट संगतीत जात नाहीत ना, या बारीक सारीक गोष्टीवर तुम्हाला यावर्षी पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. अन्यथा तुम्हाला तिथून काहीतरी चिंतेचं कारण निर्माण होऊ शकतं की जेणेकरून ते तुम्हाला त्रासदायक करू शकतं. IT सेक्टरमध्ये जर तुमची मुलं असतील तर त्यांना भरपूर असं यश घेऊन आलेलं हे वर्ष आहे. मग त्यामध्ये कॉलेजच्या ॲडमिशन्सपासून किंवा नोकरीपासून सर्व गोष्टी आल्या. म्हणजे IT सेक्टरमध्ये पूर्णपणे शिक्षण घेऊन आलेली संतती असेल तर त्याला कदाचित चांगलं जॉब ऑफरसुद्धा येऊ शकते, जेणेकरून त्याच्या जीवनामध्ये प्रगती होईल. आता पाहूया वैवाहिक सुख कसं आहे. वैवाहिक जीवनात थोडासा चढ उतार आहे. सुरुवात चांगली, परंतु थोडेसे ताणतणाव आहेत. एकमेकांप्रती नंतर प्रेम वाढणार आहे. नात्यांमध्ये तुम्ही पूर्ण रस घेणार आहात. थोडंसं कुठेतरी तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये वावरताना कठोर राहावं लागणार आहे, परंतु वाणीचा योग्य उपयोग करून तुम्ही कठोर राहायचे. कुठेही वाणीला अनियंत्रित ठेवू नका, अन्यथा नाते तुमची बिघडू शकतात. कार्यामध्ये तुम्ही अधिक व्यस्त असल्यामुळे परिवाराला तुम्ही कुठेतरी वेळ न दिल्यामुळे हे वाद होऊ शकतात. मार्च ते एप्रिल या दरम्यान तुमच्या परिवारामध्ये कुठेतरी समस्या येऊ शकतात, नात्यांवर त्याचा प्रभाव पडू शकतो. मे, जुलै आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदाराची कदाचित तब्येत बिघडू शकते. जी मंडळी अविवाहित आहेत त्यांच्यासाठी सुरुवातीचा काळ हा अतिशय चांगला आहे. सुरुवातीमध्येच कुठेतरी प्रेमाची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होणार आहे. पहिली 6 महिन्यामध्ये तुम्ही कुठेतरी प्रपोज करण्याच्या भानगडीत पडणार आहात आणि त्यानंतर उत्तरार्धात तुमचे विवाहाचे योग बनत आहेत. शेवटच्या 3 महिन्यामध्ये कदाचित तुमचा यावर्षी विवाह होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने तुम्ही पूर्ण प्रयत्न करायचा आहे. आता पाहूया व्यापार. व्यापाराच्या बाबतीत जर बघितलं, उत्तम सुरुवात आहे. व्यापाराला तुम्ही पुढे नेणार आहात. घरापासून दूर जाऊन कुठेतरी व्यापार करण्याची इच्छा तुमची निर्माण होणार आहे आणि ती निर्माण झालेली इच्छा जर तुम्ही प्रत्यक्षात उतरवली तर त्या व्यापारातून तुम्हाला पूर्णपणे फायदा होऊ शकतो. कन्स्ट्रक्शन आणि शिक्षण क्षेत्रामध्ये असलेली जी मंडळी आहेत त्यांना यावर्षी विशेष असा लाभ होणार आहे. मार्चपासून मे थोडासा तणावपूर्ण आहे, खर्चामध्ये वाढ आहे. त्या पिरियडमध्ये तुम्हाला आर्थिक चिंता जाणवू शकते.
कर्मचाऱ्यांची तब्येत म्हणजे तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचे जे हाताखालचे कर्मचारी असतील त्याच्यात एखाद्या व्यक्तीची तब्येत अचानक बिघडू शकते आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो. दुसरं असं की व्यापार विस्तार, नवीन व्यापार तुमचा पूर्णपणे होऊ शकतो. एका व्यापारामध्ये तुम्हाला नवीन दिशा मिळणार आहे आणि त्या दिशेचा किंवा त्या संधीचा फायदा तुम्ही उचललात तर तुमचं भविष्य हे अतिशय चांगलं असू शकतं. दुसरं असं की तुमच्या ज्या व्यावसायिक महत्त्वाकांक्षा आहेत म्हणजे जी झेप आहे ती झेप वाढणार आहे. तुमचे गोल मोठे मोठे सेट तुम्ही करणार आहात आणि ते गोल अचीव करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहेत. आत्मसन्मानाने भरलेलं असं हे व्यापारातलं वर्ष आहे की जेणेकरून तुम्हाला सकारात्मक प्रभाव जाणवेल आणि त्या सर्व गोष्टींचा परिणाम काय होईल की तुमच्या व्यापाराची उन्नती. आता बघूया मित्रांनो, वाहन आणि संपत्तीबद्दल हे वर्ष काय म्हणते. उत्तम असं वर्ष आहे. मालमत्ता, स्थावर प्रॉपर्टी तुम्ही यावर्षी घेणार आहात. जुन्या घरातून कदाचित नवीन घरामध्ये तुमचा प्रवेश होणार आहे. घराची सजावट, घराचं डेकोरेशन किंवा घराचं रेनोव्हेशन हे सगळं तुम्ही यावर्षी प्लॅन करू शकता आणि या सर्व गोष्टी तुमच्या होणार आहेत. नवीन घर घेताना तुम्हाला बँक लोन किंवा बँक प्रोसेसिंग डॉक्युमेंटेशनमध्ये कुठेही अडचण या ठिकाणी दिसत नाही आहे. संपत्तीच्या इच्छा गेले कित्येक वर्ष ज्या राहिलेल्या असतील त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. 1 जून ते 12 जुलै हा उपयुक्त असा काळ आहे संपत्ती घेण्यासाठी. त्या पिरियडमध्ये तुम्ही संपत्ती घेऊ शकता. 15 मार्च ते 23 एप्रिल ह्या कालखंडामध्ये चुकूनही संपत्तीमध्ये हात टाकू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं, कायदेशीर समस्या येऊ शकतात, कुठेतरी डॉक्युमेंटेशनमध्ये त्रास होऊ शकतो. दुसरं असं की मार्च 31 ते जुलै हा काळ, तसंच 25 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर या काळामध्ये तुम्ही वाहन घेण्याचं जो प्लॅनिंग करत असाल त्या काळामध्ये तुम्ही वाहन घेऊ शकता, गुंतवणूक करू शकता. हा जो कालखंड आहे हा तुमच्या आर्थिक उन्नतीसाठी अतिशय चांगला आहे, मनी मॅनेजमेंटसाठी चांगला आहे. त्यामध्ये तुमची नवीन एखादी वस्तू किंवा दूरवरचे जे काही गुंतवणूक असतात त्या गुंतवणूक तुम्ही करू शकता. आर्थिक लाभाचं हे प्रबळ असं वर्ष आहे, त्याचा पूर्णपणे तुम्ही फायदा घ्यायचा आहे. कुठेही मनी मॅनेजमेंट न चुकवता तुम्हाला आपल्या आर्थिक नियोजनावर पूर्ण लक्ष द्यायचं आहे. आता दुसरं असं की सगळ्यात महत्त्वाचं जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आरोग्य. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुरुवातीला आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यायची, अन्यथा पचनसंस्था, ॲलर्जिक आजार किंवा रक्त, ब्लड प्रेशर, शुगर यासारख्या समस्यांना तुम्हाला कदाचित फेस करावं लागतं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या दिनचर्येवर पूर्ण काम करायचं आहे. दिनचर्या ही नीट ठेवा, जेवणावर लक्ष ठेवा, निद्रा व्यवस्थितशीर घ्या की जेणेकरून हे आजार उद्भवणार नाहीत. स्पेशली 12 जुलै ते 26 ऑगस्ट आणि 20 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पूर्णपणे कुठेतरी सावधान राहायचं आहे, अन्यथा तुम्हाला शारीरिक त्रास होऊ शकतो.
आता मित्रांनो, उपाय काय आहेत? गुरुवारी जर तुम्ही तपकिरी रंगाच्या गाईला जर हिरवा चारा दिला तर खूप फायदेशीर आहे. विद्यार्थी जे असतात त्या विद्यार्थ्यांना तुम्ही शालेय साहित्याचा जर काही दानधर्म केला तरीसुद्धा फायदेशीर आहे. शनी मंदिरात जाऊन तुम्ही शनीची उपासना केली पाहिजे, पूजा केली पाहिजे आणि आई दुर्गा म्हणजे दुर्गा मातेची उपासना तुम्ही जर यावर्षी केली तर तुम्हाला हे वर्ष अजूनही चांगलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि खूप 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 शेअर करा. धन्यवाद.